नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कापूस बाजार भाव. याच्यामध्ये घाटंजी असेल, काटोल असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, भद्रावती असेल, या सर्व ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक कापूस बाजारभाव जो मिळत आहे मनवत या ठिकाणी, तसेच पारशिवनी असेल, घाटंजी असेल, काटोली असेल, उमरेड असेल, या महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून लाव लाईव्ह बघणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला कापूस बाजारभाव मिळाला आहे. याच्यामध्येच महत्त्वाचं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपण कापूस बाजारभाव बघणार आहोत. महाराष्ट्रात आज पहिलं मार्केट जे आहे पारशिवनी एकशे एकोणतीस क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पारशिवनी कापूस मार्केटमध्ये पाहायला मिळतो. कापूस मार्केट पारशिवनी या ठिकाणी अडुसष्ट ते त्र्याहत्तर रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर मनवत एक हजार आठशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवत कापूस मार्केटमध्ये मिळत आहे. सरासरी दर अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये मनवत कॉटन रेट आजचा आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रसिद्ध मार्केट अमरावती शंभर क्विंटल आवक आले आहे. सात हजार आठशे ते आठ हजार एकशे पन्नास रुपये, अठ्ठ्याहत्तर ते एक्क्याऐंशी रुपये प्रति किलो बाजारभाव अमरावती कापूस मार्केटमध्ये आहे. त्यानंतर काटोल, काटोल या शहरामध्ये आज एकूण आवक आलेली होती एकशे पंधरा क्विंटल, सात हजार दोनशे ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील काटोल या शहरामध्ये आहे. सरासरी दर काटोलमध्ये बहात्तर ते शहात्तर रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट राळेगाव, राळेगाव कापूस मार्केटमध्ये एकोणावीसशे पन्नास क्विंटल आवक आली होती. सात हजार ते सात हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राळेगाव शहरामध्ये आजच्या मितीला कापसाला पाहायला मिळत आहे. सत्तर ते एकोणऐंशी रुपये बाजारभाव राळेगाव शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव पाहूया. त्याच्या आधी बघा, महाराष्ट्रात काल परभणी या ठिकाणी आठ हजार रुपयाचा आपण शेतकऱ्यांचा लिलावपट्टी दाखवत आहोत. आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यानंतर घाटंजी सात नऊशे, उमरेड सात हजार सहाशे, मनवत आठ हजार शंभर, मारेगाव सात आठशे, काटोल सात सहाशे, खामगाव सात हजार पाचशे, हिंगणघाट आठ हजार शंभर, वर्धा सात हजार नऊशे, सिंदी सेलू आठ हजार, अमरावती आठ हजार दोनशे, राळेगाव आठ हजार, पारशिवनी सात तीनशे, काटोल सात सहाशे, अमरावती आठ दोनशे, सावनेर सात तीनशे, राळेगाव सात नऊशे, समुद्रपूर सात नऊशे, वडवणी सात आठशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. आपल्याला काय वाटतं, कापूस बाजारभाव कितीपर्यंत वाढतील? कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला.